लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता शत्रूने जेवणामध्ये जे औषध मिसळलं होतं त्याच्यामुळे मुलांना त्रास होऊ लागलेला असतो आणि सगळ्या मुलांना घेऊन सगळे पालक डॅडींच्या दरवाजावर येऊन धडकलेले असतात आणि म्हणत असतात, डॅडी न्याय करा आमचा, बघा आमच्या पोरांना त्रास होऊ लागला आहे, दुपारच्या शाळेतल्या जेवणामुळं हे सगळं झालं आहे. त्यावेळेस डॅडी म्हणतात, कुणी जेवण आणून दिलं होतं? त्यावेळेस माणसं म्हणतात की डॅडी सूर्याने जेवण आणून पोच केलं होतं. डॅडी म्हणतात की तू आमचा जावई असला तरी आम्ही सगळ्याला न्याय समानच करणार आहोत. इकडं धनू तुळजाला म्हणत असते की उद्या सूर्यादादाचा बड्डे आहे तर आपण आज मोठी पार्टी करूया आणि सगळ्याजणी मिळून काहीतरी शॅम्पेन वगैरे पिऊन नाचत असतात, मोठ्याने गाणी लावलेली असतात आणि मोठा गोंधळ सूर्याच्या घरी सुरू असतो. तेवढ्यात तिथे सूर्या दरवाजा उघडून येतो, त्याला कसली तरी दारूसारखी बॉटल सापडते आणि तो सूर्या त्याचा वास घेतो. सूर्या प्रचंड चिडलेला असतो. तो आता तुळजाला आणि त्याच्या बहिणींना चांगलाच दम भरणार आहे. पुढे डॅडी त्या माणसांना म्हणतात की सूर्या जरी आमचा जावई असला तरी आम्ही न्याय करताना कधीही आमचं नातं आडवं येऊ देणार नाही आणि आम्ही सगळ्याला समान न्याय मिळेल एवढंच बघू, आम्ही आता सूर्याला सोडत नसतोय. त्याच वेळेस इकडे भागुलासुद्धा ती एका रूममध्ये जाऊन बसलेली असते, तिलासुद्धा खूप प्रचंड त्रास व्हायला लागलेला असतो आणि याकडे तुळजा, धनू, राजू यांचं कोणाचंच लक्ष नसतं. आता आता पोलीस सूर्याला घेऊन जाणार आणि तुळजा वाचवणार का सूर्याला जेलमध्ये जाण्यापासून हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.